केंद्र सरकारने सरकारी बँकांची 6,15,000 कोटी रुपयांची karjmafi केलेली आहे. या karjmafiची प्रोसेस नेमकी कशी अंमलात आणली, त्याचबरोबर शेतकऱ्यांना कशी सरसकट karjmafi मिळू शकते, तो कसा हकदार आहे, याच्यावर सुद्धा बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती, या देशातले उद्योगपती असतील, ते मग congressचा पक्ष असो, congressचं सरकार असो की भाजपचा पक्ष आणि भाजपचं सरकार असो, या दोन्हींच्या कार्यकाळामध्ये हे ठराविक उद्योगपती या सरकारमधल्या नेत्यांना, वरिष्ठ नेत्यांना, जे मेन रोल प्ले करतात निवडणुकीमध्ये, जे पीएम कॅन्डिडेट असतात किंवा जे पक्षाचे अध्यक्ष असतात, यांना फिरण्यासाठी प्लेन, हेलिकॉप्टर, यांच्या पक्षाला फंड या गोष्टी ते पुरवत असतात. आणि जेव्हा मग हे भाजप असेल किंवा congress असेल, हे जेव्हा सत्तेमध्ये येतात, सत्तेमध्ये आल्यानंतर या ठराविक उद्योगपतींची कर्ज ही माफ केली जातात आणि त्यामुळं बँकांना karjmafi दिल्या जाते. आता ही प्रोसेस आपण बघूयात. ताळेबंद व्यवस्थित दिसण्यासाठी कर्ज निर्लेखित केल्या जाते. डिफॉल्टर म्हणजे विलफुल डिफॉल्टर कडून वसुलीची शक्यता संपल्यावर बुडीत खात्यात टाकले जाते. या प्रक्रियेआधी एनपीए नॉन परफॉर्मिंग ॲसेट घोषित केल्या जाते. आर्थिकदृष्ट्या सक्षम असून सुद्धा कर्ज न चुकवणाऱ्या कर्जदारांना विलफुल डिफॉल्टर म्हणतात. विलफुल डिफॉल्टर म्हणजे काय, की ज्याची आर्थिक परिस्थिती आहे परंतु तो सरकारी आशीर्वादानं कर्ज भरत नाही, त्याला ते बुडवायचंच असतं, त्याला आपण जाणीवपूर्वक कर्ज बुडवे असं सुद्धा म्हणू शकतो. राईट ऑफ झालेली कर्ज वसूल करण्याच्या पण पद्धती आहेत. याला karjmafi म्हणता येणार नाही, पण आपण karjmafi यासाठी वापरतो आहे कारण की सरकारच्या आशीर्वादानंच या उद्योगपतींचं बँकांच्या मार्फत कर्जमाफ होतंय, म्हणून आपण राईट ऑफ म्हणजे कर्जमाफच असा शब्द प्रयोग आपण लोकलमध्ये करत आहोत. कारण की तसं जर बघायला गेलं तर राईट ऑफची प्रोसेस काय आहे, तर दिवाणी खटला भरला जातो, कर्ज वसुली न्यायाधिकरणानुसार ती प्रोसेस चालवल्या जातो, खटला चालतो. त्याच्यानंतर सरफेसी कायद्याअंतर्गत मालमत्ता जप्त केली जाते, कर्ज बुडवे ही सगळी प्रोसेस चालू असताना आपलं सगळं सेटल करून देशाच्या बाहेर पळून जातात. ते देशाच्या बाहेर त्यांच्यावर एवढं कर्ज असताना, केसेस असताना कसे काय जातात, कोणाच्या आशीर्वादाने जातात, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि या लोकांना सरकारचं अभय असतं. सरकारमधलेच काही उद्योगपती किंवा काही आमदार खासदार हे सुद्धा बिल्डर आहेत, आता उद्योगपती आहेत. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा काही बिल्डर हे मंत्री झालेले आहेत, पैशाच्या जोरावर सर्वाधिक मतांनी ते निवडून आलेले आहेत. त्यामुळं नेता कसा तर ते जनतेचा आरसाच असतो तो नेता, जशी जनता तसा नेता. त्याच्यामुळे जनता जर लालची असेल तर त्यांचं रक्त पिणाराच नेता त्यांचा असणार आहे. जनता जर स्वाभिमानी असेल तर त्यांचा नेता हा त्यांची चांगली कामं करणारा असणार आहे, त्यांना रोजगार निर्माण करून देणारा असणार आहे. म्हणून मला सांगायचं हे आहे की 6,15,000 कोटी रुपये हे सामान्य जनतेच्या टॅक्स मधून त्या बँकांनी माफ करण्यात आलेले आहेत सरकारी बँकांचे. हे तुम्हाला मला सरळ आणि स्पष्ट करून द्यायचं आहे. उद्या ती मालमत्ता वसुली फसुली किती होईल हा विषय वेगळा आहे.
जानेवारी ते मार्च 2025 या दरम्यान या महाराष्ट्रामध्ये जवळपास 700 ते 800 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि प्रत्येक दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करत आहेत. आणि हा देश कृषी प्रधान आहे. इथला शेतकरी आपल्या घामाचा सुगंध या मातीला बहाल करतो, एका दाण्याचे 1000 दाणे पिकवतो. अरे खऱ्या अर्थानं तुमची लायकी जर काढताना सांगायचं असेल ना, तर हा भारत देशाची ओळख काय होती माहिती का? अमेरिकेमध्ये डुकरं सुद्धा जो गहू खात नव्हते असा निकृष्ट गहू आयात करून इथल्या जनतेला खाऊ घालणारा देश आणि त्या देशाला अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण करणारा शेतकरी हा खरा तुमच्या सरसकट karjmafiचा हकदार आहे, तो त्याचा अधिकार आहे. कारण की त्याचे जे बळी पडतायत ते तुमच्या धोरणामुळे पडतायत. त्याच्या कुठल्या शेतमालाला भाव नाही, प्रत्येक शेतमालाच्या भावामध्ये सरकारचा हस्तक्षेप आहे आणि त्याच्यामुळे सरकारचं धोरण हे शेतकऱ्याचं मरण ठरत आहे. म्हणून जी काय आता karjmafi होणार आहे ती सरसकट झाली पाहिजे. आता सहकार विभागाने एक अपडेट दिलेली आहे की या वर्षीच्या karjmafiला रकमेची मर्यादा नसणार. म्हणजे काय, devendra fadnavisांनी 2017 मध्ये karjmafi केली होती, त्याला 1.5 लाखाची लिमिट होती. उद्धव ठाकरेंनी 2019 मध्ये karjmafi केली होती, त्याला 2 लाखाची लिमिट होती. परंतु आता जी अपडेट आली त्यानुसार रकमेची मर्यादा असणार नाही, म्हणजे अशा पद्धतीची लिमिट असणार नाही. असं जर झालं तर सरकारचं आम्ही कौतुकच करू. मात्र शेतकरी हा सरसकट karjmafiचा हकदार आहे, नुसतंच आमच्या जाहीरनाम्यामध्ये आहे ना आम्ही ते करणार आहे, अशा भूलथापांना आता बळी पडायचं नाही. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या आपले आश्वासनं देऊ न पाळणाऱ्या, आपल्या भावनेशी खेळणाऱ्या लोकांना आपण धडा शिकवला पाहिजे. शेतकऱ्यांच्या चळवळी टिकल्या पाहिजेत. एक नेता पुढं करून त्याच्या मागे बाकी लोकांनी चालायचं आणि तो नेता सरकारला मॅनेज होतो, अशा पद्धतीची चळवळ आता नको आहे. हे 21वं शतक आहे, 2000 आता 26 उजाडता आहे. यानुसार आपण ऑनलाईनच्या माध्यमातून ट्रान्सपरन्सी ठेवून शेतकऱ्यांची एक आधुनिक चळवळ उभी करू शकतो, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा संपही घडवून आणता येऊ शकतो, शेतकऱ्यांच्या महत्वाच्या गोष्टीकडे लक्षही वेधता येऊ शकतं. आपल्याला अशा पद्धतीचा प्लॅटफॉर्म शोधायचा आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला पुढे जावं लागणार आहे. अन्यथा हे लोक शेती आणि शेतकरी संपवण्याच्या नादात लागलेले आहेत. शेतकऱ्यांच्या तरुण पोरांनो, शेतकऱ्यांनो, आपल्याला जागरूक होणं गरजेचं आहे आणि आपल्या कायद्याच्या दृष्टीनं, आपल्या हक्काच्या दृष्टीनं आपल्याला ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.